नमस्कार. आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये हवामानावर ला निनाचा प्रभाव असेल असा शास्त्रज्ञांचा अंदाज आहे. त्यामुळे शेतीसाठी पोषक हवामान तयार होऊ शकते. अशावेळी ॲग्रिकल्चरल सेक्टरमध्ये गुंतवणूक करण्याची चांगली संधी मिळू शकते. आता या सेक्टरमधील कोणत्या स्टॉक्समध्ये गुंतवणूक करायची असा प्रश्न पडतो की नाही? योग्य किमतीत स्टॉक शोधण्याचा प्रयत्न प्रत्येक गुंतवणूकदार करत असतो. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये अशाच एका स्टॉक्सचे आपण डिटेल अनालिसिस करणार आहोत. कंपनीचं नाव आहे पारादीप फॉस्फेट्स लिमिटेड. हा स्टॉक सध्या शंभर रुपयांच्या आत ट्रेंड होतोय. स्टॉक्स बद्दल माहिती घेण्यापूर्वी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण तुम्ही सुचवलेले अनेक स्टॉक्सचे अनालिसिस आपण पैसा पाणीवर करत असतो. त्यामुळे असे कामाचे व्हिडिओ पुढेही मिस व्हायला नको. चला तर मग अजिबात वेळ न घालवता अनालिसिस सुरू करूया. पारादीप फॉस्फेट्स लिमिटेड म्हणजेच पीपीएल ही कंपनी खतं बनवणारी एक कंपनी आहे. या company D A P, nitro, phosphorus, potassium, phosphogypsum यांसारख्या केमिकलचा समावेश असलेली खतं आणि इतर रिलेटेड प्रोडक्ट्स बनवले जातात. प्रोडक्ट्स मॅन्युफॅक्चरिंग करून कंपनी त्याचे मार्केटिंग आणि डिस्ट्रीब्युशन सुद्धा करते. फॉस्फेटिक सेक्टरमध्ये ही भारतातील दुसऱ्या क्रमांकाची प्रायव्हेट कंपनी आहे. बिझनेस हिस्ट्री. कंपनीची स्थापना एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये झाली होती. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये ही कंपनी पूर्णपणे सरकारच्या मालकीची म्हणजे एक पब्लिक सेक्टर कंपनी बनली. दोन हजार बावीस मध्ये कंपनीचा आयपीओ आला होता. आयपीओ नंतर झुआरी ॲग्रो केमिकल्स आणि ओसीपी ग्रुप या दोन कंपन्यांनी मिळून पीपीएल मध्ये छप्पन्न पॉईंट एक टक्के स्टेक होल्ड केला होता. कंपनीचे दोन मॅन्युफॅक्चरिंग प्लांट्स आहेत. पहिला प्लांट ओडिशामधील पारादीप या शहरात तर दुसरा प्लांट गोव्यात आहे. कंपनीची अॅन्युअल मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटी जवळपास तीन मिलियन मेट्रिक टन इतकी आहे. कंपनीचा गोव्यातील प्लांट हा अमोनियासाठी बॅकवर्ड इंटिग्रेटेड आहे, तर पारादीप शहरातील प्लांट फॉस्फेटसाठी बॅकवर्ड इंटिग्रेटेड साईट आहे. बॅकवर्ड इंटिग्रेटेड कंपनी म्हणजे काय, तर जेव्हा एखादी कंपनी त्यांना प्रोडक्ट बनवण्यासाठी लागणारे रॉ मटेरियल स्वतः बनवायला सुरुवात करते, अशा कंपनीला बॅकवर्ड इंटिग्रेटेड कंपनी म्हणतात. एखादी कंपनी जर बॅकवर्ड इंटिग्रेटेड असेल तर त्याचा फायदा त्या कंपनीच्या मार्जिन मध्ये दिसतो, कारण त्या कंपनीला व्यापारातील ब्रोकर किंवा इतर व्यक्तींना पैसे द्यावे लागत नाहीत. Distribution network. कंपनीच्या डिस्ट्रीब्युशन नेटवर्ककडे पाहिलं तर असं लक्षात येतं की भारताच्या पूर्व भागात पीपीएल कंपनीचा प्रेझेन्स खूप मोठा आहे. या भागात कंपनीचे जास्तीत जास्त प्रोडक्ट्स विकले जातात. या व्यतिरिक्त भारतातील इतर पंधरा राज्यांमध्ये कंपनीचे प्रोडक्ट्स विकले जातात. कंपनीकडे एकवीस रिजनल मार्केटिंग ऑफिसेस आहेत, चारशे पन्नास स्टॉक पॉइंट्स आणि सहा हजार पाचशे डीलर्स आहेत. हे जवळपास ऐंशी लाख शेतकऱ्यांना खतं विकतात. ओडिशा, पश्चिम बंगाल, छत्तीसगड, युपी, आंध्र प्रदेश, तेलंगणा, मध्य प्रदेश या सर्व ठिकाणी कंपनी आपलं डिस्ट्रीब्युशन नेटवर्क वाढवण्यासाठी प्रयत्नशील आहे. एंट्री बॅरियर्स. खत निर्मितीच्या सेक्टरमध्ये काही एंट्री बॅरियर्स असतात, त्यामुळे नवीन कंपनीला या सेक्टरमध्ये येणं कठीण आहे. नवीन स्पर्धक मार्केटमध्ये येणार असेल तर त्याला आधी या एंट्री बॅरियर्सला सामोरं जावं लागतं. सर्वात पहिला बॅरियर म्हणजे फर्टिलायझर प्लांट उभा करण्यासाठी खूप खर्च येतो, तर दुसरा अडथळा म्हणजे फर्टिलायझर प्लांट उभा करण्यासाठी सरकारची मान्यता असावी लागते. हायली रेग्युलेटेड असल्यामुळे गव्हर्नमेंट अप्रुव्हल्स हे एक प्रकारचा अडथळा निर्माण करतात. कंपनीच्या बिझनेस बद्दल माहिती घेतली, आता कंपनीच्या फंडामेंटल्स कडे बघूया.
फंडामेंटल. कंपनीचे मार्केट कॅपिटल सात हजार कोटी रुपयांच्या आसपास आहे. पीई रेशो सध्या एकोणसत्तरच्या आसपास आहे. इंडस्ट्री पीई पाहिला तर एकतीसच्या जवळपास आहे, म्हणजे हा स्टॉक पीईच्या जवळपास दुप्पट ट्रेंड करतोय. कंपनीचा आरओसीई म्हणजेच return of capital employed six point forty four percent आहे, तर आरओई म्हणजे return on equity two point eighty three percent आहे. तुलनेनं पाहायला गेलं तर आरओई खूपच कमी आहे, पण मी आधी सांगितल्याप्रमाणे ही कंपनी खूप वर्ष पब्लिक सेक्टरमध्ये होती. इतर पीएसयू कंपन्यांचा आरओई किंवा आरओसीई पाहिला तोही इतका काही खास नसतो. त्यामुळे या कंपन्यांच्या तुलनेत पीपीएलचा आरओई आणि आरओसीई ठीकठाक आहे. प्रॉफिट आणि लॉस. कंपनीचे प्रॉफिट आणि लॉस स्टेटमेंट पाहिले तर दोन हजार एकवीस पासून कंपनीच्या सेल्समध्ये चांगलीच वाढ होताना दिसते. दोन हजार बावीस मध्ये सेल्सची ग्रोथ बावन्न टक्के होती, तर दोन हजार तेवीस मध्ये हीच ग्रोथ सत्तर टक्क्यापर्यंत पोहोचली होती. परंतु मार्च दोन हजार चोवीस मध्ये कंपनीची सेल्स ग्रोथ पॉझिटिव्ह सत्तर टक्क्यांवरून अचानक मायनस तेरा टक्क्यांवर गेली आहे. नेट प्रॉफिट दोन हजार बावीस मध्ये अठ्याहत्तर टक्के होता, तोच पुढे दोन हजार तेवीस आणि चोवीस मध्ये अनुक्रमे मायनस चोवीस टक्के आणि मायनस सदुसष्ट टक्के झालाय. सेल्सच्या तुलनेत प्रॉफिटवर इतका इम्पॅक्ट का झाला आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्याला कंपनीच्या पी एन एल स्टेटमेंटचे इतर सेक्शन्स पाहावे लागतील. पहिला सेक्शन आहे ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन पर्सेंटेज म्हणजेच ओपीएम. कंपनीचा ओपीएम दोन हजार एकवीस मध्ये अकरा टक्के होता, दोन हजार बावीस मध्ये तो कमी होऊन नऊ टक्के झाला. दोन हजार तेवीस आणि चोवीस मध्ये ओपीएम अजून कमी होऊन सहा टक्क्यांवर आलाय. आता पुढे या कंपनीचा ओपीएम वाढेल का हे पूर्णपणे दोन गोष्टींवर अवलंबून आहे. बजेटमध्ये जर शेतकऱ्यांसाठी किंवा शेतीविषयक काही चांगले निर्णय घेतले गेले तर पीपीएल सारख्या कंपन्यांचे ऑपरेटिंग प्रॉफिट्स मार्जिन वाढू शकतात. दुसरा आहे जीएसटी. जीएसटी काउन्सिलने मिनिस्ट्रीला एक प्रपोजल दिलाय. यामध्ये फर्टिलायझरवर असणारा पाच टक्के जीएसटी कर हटवण्याची मागणी केली आहे. हा जीएसटी हटवला गेला तर कंपनीच्या ऑपरेटिंग प्रॉफिटमध्ये मार्जिन वाढ होऊ शकते. दुसरा सेक्शन आहे इंटरेस्टचा. कंपनीचा व्याजाचा भार हा दोन हजार बावीस मध्ये थोडा कमी झाला होता, परंतु दोन हजार तेवीस आणि चोवीस मध्ये पुन्हा वाढून दोन हजार एकवीस पेक्षाही दुप्पट झालाय. कंपनी मोठ्या प्रमाणात कर्ज घेतेय, याचाच परिणाम थेट कंपनीच्या नेट प्रॉफिटवर सुद्धा होतोय, कारण जितकं कर्ज वाढेल तितका जास्त इंटरेस्ट कंपनीला द्यावा लागतो, त्यामुळे कंपनीचं नेट प्रॉफिट कमी होतं. बोरोविंग सेक्शन पाहिले तर कंपनीचं कर्ज दोन हजार एकवीस पासून तेवीस पर्यंत वाढत होतं, परंतु दोन हजार चोवीस मध्ये कंपनीवरचं कर्ज कमी होताना दिसतंय. सध्या कंपनीवरील कर्जाचा भार खूप क्रिटिकल लेवलला आहे. कंपनीचा इंटरेस्ट कव्हरेज रेट फक्त वन पॉईंट थर्टी एट आहे, म्हणजे जर कंपनीला एक रुपयाचं व्याज भरायचं असेल तर कंपनी त्याच्या तुलनेत फक्त एक रुपया अडोतीस पैसे कमवते. भविष्यात जर कंपनीच्या प्रॉफिटमध्ये घसरण झाली तर कंपनी व्याज सुद्धा भरू शकणार नाही आणि यामुळे कंपनीला आणखी तोटा सहन करावा लागेल. परंतु कंपनीने यावर्षी कर्ज कमी करायला सुरुवात केली आहे, ही एक पॉझिटिव्ह बाजू आहे. बजेटमध्ये शेती संबंधी काही चांगले निर्णय आले तर कंपनीचा नेट प्रॉफिट सुद्धा वाढेल, यामुळे कंपनीचा इंटरेस्ट कव्हरेज रेट वाढू शकतो. कंपनीचे कर्ज पाहिले तर लॉंग टर्म बॉरोविंग कमी आहे, पण शॉर्ट टर्म बॉरोविंग जास्त आहे. या व्यतिरिक्त जर आपण ट्रेड पेएबल, म्हणजे कंपनी जो पैसा डिस्ट्रीब्युटरला, वेंडरला देते ती रक्कम एक हजार चारशे अठ्ठ्याऐंशी कोटी इतकी आहे, पण ही रक्कम बरीच कव्हर केलेली दिसते. ट्रेड रिसिवेबल्स म्हणजेच जे कंपनीकडे पैसे येणार आहेत ती रक्कम ट्रेड पेएबल्स पेक्षा जास्त आहे. कंपनीचे ट्रेड रिसिवेबल्स जवळपास दोन हजार सातशे वीस कोटी इतके आहे. या व्यतिरिक्त कंपनीकडे एक हजार आठशे एकतीस कोटींची इन्व्हेंटरी सुद्धा आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात ही इन्व्हेंटरी कंपनीने लिक्विडेट केली तरीही कंपनी आपले शॉर्ट टर्म बॉरोविंग कमी करू शकते. कंपनीचा नेट प्रॉफिट अचानक कमी होण्याचं आणखी एक कारण म्हणजे जून दोन हजार तेवीस ला क्वार्टरली रिझल्ट्समध्ये कंपनीने ऑपरेटिंग प्रॉफिट मायनस एकोणचाळीस कोटी दाखवला होता, तर नेट प्रॉफिट मायनस एकशे वीस कोटी दाखवला होता. एकाच क्वार्टरमध्ये अचानक इतका लॉस झाल्यामुळे दोन हजार चोवीस चे प्रॉफिट इतके कमी झाले असावेत. शेअर होल्डिंग पॅटर्न, कंपनीच्या शेअर होल्डिंग पॅटर्नवर एक नजर टाकूया. प्रमोटर्सकडे fifty six point zero eight percent holding आहे. F I holding three point thirty six पर्सेंटनी कमी होऊन आता सध्या वन पॉईंट थर्टी सिक्स इतक्या पर्सेंटवर आहे. डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सच्या होल्डिंगमध्ये टू पॉईंट ट्वेल्व पर्सेंटनी वाढ होऊन twenty four point six zero टक्क्यांपर्यंत पोहोचली आहे. Public holding seventeen point sixty nine percent इतकी आहे. कंपनीचे जास्त शेअर्स हे प्रमोटर्सकडे आणि डोमेस्टिक इन्स्टिट्यूशन्सकडे. पीपीएल ही एक स्मॉल कॅप कंपनी आहे, त्यामुळे इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्सकडे इतकी होल्डिंग असणं हा एक पॉझिटिव्ह पॉईंट आहे. कंपनीमध्ये इन्व्हेस्टेड असलेल्या डीआयआय आणि S B I multi cap fund, Life Insurance Corporation of India, Nippon India, H D F C large and mid cap fund यांसारख्या रेप्युटेड इन्व्हेस्टर्सचा समावेश आहे. स्टॉक्सचा जर चार्ट पाहिला तर नुकताच कंपनीने चौऱ्याण्णव रुपयाचा ऑल टाइम हाय गाठला होता. सध्या पंच्याऐंशी रुपयाच्या आसपास हा स्टॉक ट्रेंड होतोय. ऐंशी रुपयांच्या लेवलवर प्राइसला चांगला सपोर्ट दिसतोय. भविष्यात कंपनीच्या ग्रोथवर प्रभाव पाडणारे काही की फॅक्टर्स आहेत. त्यातील पहिला म्हणजे बजेट दोन हजार चोवीस. दुसरा फॅक्टर आहे जीएसटी काउन्सिलचे फर्टिलायझर्सवरचा पाच टक्के जीएसटी कर हटवण्याचे प्रपोजल. या निर्णयामुळे देखील कंपनीच्या स्टॉकवर खूप परिणाम होऊ शकतो. तर तिसरा फॅक्टर आहे मान्सून. मान्सून जर चांगला झाला तर खतांचा वापर वाढेल, परिणामी कंपनीच्या बिझनेसमध्ये वाढ होईल. तर या व्हिडिओमध्ये पारादीप फॉस्फेटचे बऱ्यापैकी अनालिसिस आपण कव्हर केलेले, परंतु यामध्ये कोणताही बाईंग किंवा सेलिंगचा सल्ला दिलेला नाही बरं. कोणत्याही स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करताना स्वतःचा रिसर्च आणि अभ्यास केल्याशिवाय इन्व्हेस्ट करू नका, असाच सल्ला आम्ही वेळोवेळी देत असतो. त्यामुळे स्टॉक बाय करण्याचा निर्णय तुम्हाला स्वतःचा अभ्यास करून घ्यायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तसेच पुढच्या व्हिडिओमध्ये कोणत्या स्टॉकचे डिटेल्स अनालिसिस पाहायला आवडतील हे देखील आम्हाला कळवा. कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलंच असेल अशी आतापर्यंत मी आशा करतोय. सध्यासाठी थांबूयात. धन्यवाद.